आज बनवूया ज्वारीच्या पिठाचे पौष्टिक आंबील. बनवायला अगदी पाच मिनिटं लागतात, पोट भरीचं होतं आणि खायला अप्रतिम लागतं. इथे मी काय केलं आहे, चार चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. चार चमचे ज्वारीच्या पिठाला अर्धा लिटर पाणी लागतं. आधी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि याच्यातल्या सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तसंही ज्वारीच्या पिठाला गुठळ्या होत नाहीत, कारण की ते गव्हाच्या पिठासारखं चिकट नसतं. आता उरलेलं पाणी घालून हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मी थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हलवून घेते आहे, म्हणजे काय होईल की छान जे पीठ आहे ते पाण्यामध्ये मिक्स होईल. लगेचच मिक्स होतं, फार काही वेळ लागत नाही ज्वारीचं पीठ असल्यामुळे, कारण की ते चिकट नसतं. तर पाणी एकदम छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता उरलेलं पाणी जे आहे तेही मी याच्यामध्ये घालून घेते, म्हणजे आपलं पाण्याचं मिश्रण तयार झालं. आता बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याही आपल्याला याच्यामध्येच घालून घ्यायच्या आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लसूण आणि कोथिंबीर ठेचून घ्यायची आहे. खलबत्त्यातून जर ठेचून घेतली ना तर चव जरा वेगळीच आणि छान येते. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ते मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता, पण वेळ असेल तर आवर्जून असं खलबत्त्यातून कुटूनच घ्या, खूप छान अशी चव येते. आता हे कुटून झाल्यानंतर आपल्याला त्या आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ज्वारीचं त्याच्यामध्येच हे घालून घ्यायचं आहे. सगळ्या गोष्टी आधीच घालून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला त्या उकळायला ठेवायचं आहे. तर हे छान ठेचून झालेलं आहे. आता ह्याच्यातला एक चमचाभर, म्हणजे आता एक चमचाभर झालेला आहे. साधारण मी लसूण पाच ते सात पाकळ्या घेतल्या होत्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली होती. तर हे सगळं आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्या जे ज्वारीचं आपण पाणी तयार करून ठेवलेलं आहे ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हा पदार्थ अतिशय पौष्टिक होतो, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला तुम्ही देऊ शकता. आता हे आपल्याला आपल्या ज्या आपण ज्वारीचं पाणी केलेलं आहे ह्याच्यामध्ये मी घालून घेते आहे. ह्याच्यावरून आता मिरच्या, आता तिखटपणासाठी मिरच्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट घालणार आहे. आता लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ते मिक्सरमधून किंवा कुटूनच घेऊ शकता, पण जर लहान मुलांना द्यायचं नसेल तर मिरच्या बारीक जर चिरल्या ना तर त्या खाताना खूप छान लागतात, म्हणजे आंबीलमध्ये खूप छान लागतात मध्येच. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा चमचा जिऱ्याची पूड घालायची. एवढ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये घालायच्यात, वरून अजून काहीही घालायची गरज पडत नाही. छान हलवून घ्यायचं एकदा आणि मग हे जे मिश्रण आहे ते गॅसवर ठेवायचं. गॅसवर साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती कॉन्स्टंट हलवायचं आहे आपल्याला, हे सोडायचं नाही. सोडलं तर मग काय होईल, खालती लागेल. त्यामुळे कॉन्स्टंट हलवलं ना अगदी मोजून पाच मिनिटांमध्ये आपलं हे आंबील तयार होतं. खायला अतिशय पौष्टिक आहे, तुम्ही नक्की तयार करून बघा. शरीराला पण थंडावा देतं आणि चवीला पण अप्रतिम लागतं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते, घट्टपणा येतो एकदम लगेचच, अगदी मोजून पाच मिनिटामध्ये ह्याला घट्टपणा येतो. अशा थिकनेसने झालं ना की आपलं आंबील हे तयार झालेलं आहे. एक दोन मिनटं ठेवायचं, छान असं म्हणजे व्यवस्थित शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करून ह्याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग ग्लासमध्ये घेऊन हे प्यायचं, खूप सुंदर लागतं. आणि हे कायम आपल्या घरी आपण बनवलं ना तर अगदी म्हणजे भूकही लवकर लागणार नाही, इतकं छान ह्याच्याने पोटही भरतं आपलं. तर मी इथे ग्लासमध्ये काढून घेते. ग्लासमध्ये काढून ह्याच्यात अगदी शेवटी ताक घालायचं. ताकाने ह्याचा जो आंबटपणा येतो ना तो खूप सुंदर लागतो आणि आंबीलमध्ये ताक हे हवंच. तर अर्धा कप हे घेऊन वरती मी एक साधारण पाच ते सहा चमचे ताक घालून घेतलेलं आहे. हे छान चमच्याने हलवायचं आणि पिऊन घ्यायचं. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा साध्या सोप्या रेसिपीज माझ्या चॅनलवरती आणत असते. बनवायला अतिशय सोपं आहे आणि खायला तितकंच चविष्ट लागतं. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअरही करा. भेटू पुढच्या अशाच एखाद्या साध्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.